बघा, जय हा गेव्हच्या वयाच्या तिप्पट वयाचा आहे. अमनचे वय गेव्हच्या दुप्पट आहे. शमीचे वय 70 वर्ष आहे. जर जय व अमन यांचे दोघांचे वय एकत्र केले तर शमीच्या वयाची निमपट मिळते. तर ज्ञानचे वय किती जो गेव्हपेक्षा 2 वर्षांनी मोठा आहे? प्रश्न सोडवायचा कसा? यांची प्रथमतः नावं इथं मांडा लेकरांनो. जय, त्यानंतर गेव, नंतर आहे अमन आणि शमी. लक्ष द्या. आणि एक आहे ज्ञान. ज्ञानचं वय किती म्हणजे एक ज्ञान. गणितामध्ये दर्शवली माहिती समीकरणबद्ध करा. जय हा गेव्हच्या वयाच्या तिप्पट. उदाहरणार्थ या गेवचं वय यक्स मानलं तर यक्सची तिप्पट 3x हे समीकरण स्वरूप वय जयचं. जय हा गेव्हच्या वयाच्या तिप्पट, यक्सची तिप्पट 3x. अमनचे वय गेव्हच्या वयाच्या दुप्पट. या अमनचं वय गेव्हच्या वयाच्या दुप्पट म्हणजे यक्सची दुप्पट किती हो? 2x. अमनचं वय गेव्हच्या वयाच्या दुप्पट, यक्सची दुप्पट 2x. आता गणित म्हणते की शमीचं वय 70 वर्ष, शमीच्या ठिकाणी मांडा. मांडलं सर. परत शेवटची माहिती अशी, ज्ञानचं वय किती विचारलं असताना समोर दिलं की हा ज्ञान गेवपेक्षा 2 वर्षांनी मोठा आहे. हा ज्ञान गेवपेक्षा 2 वर्षांनी मोठा, म्हणून याच्या वयाचं समीकरण काय येणार हो? तर एक्स अधिक 2. लक्ष द्या, हे त्यांच्या वयाचे लेकरांनो समीकरण. इथं प्रश्नामध्ये शमीचं वय दर्शवलं. पुढं गणित म्हणते काय, जर जय व अमन यांच्या दोघांचे वय एकत्र केले, करा एकत्र, जय व अमन यांच्या दोघांचं वय एकत्र करा. जयचं वय 3x, अमनचं वय 2 एक्स. जर जय आणि अमन यांच्या दोघांचं वय एकत्र केलं तर शमीच्या वयाची निमपट मिळते. शमीचं वय 70, 70ची निमपट म्हणून भागीला 2 करा. आता ही बेरीज लेकरांनो 3 एक्स अधिक 2 एक्स बेरीज 5 एक्स समोर हा भागाकार 35 न गेलेला. एक्सला एकटं करा, 35 कडे जाताना 5 भागीला स्वरूपात आणि हा भाग जातो परत 7 न. एक्सची किंमत 7 आली, याचा अर्थ 7 वर्ष. लेकरांनो लक्ष द्या, हे वय आहे गेवचं. प्रश्न, ज्ञानचं वय किती? हा ज्ञान आणि याच्या वयाचं समीकरण एक्स अधिक 2, या समीकरणात मिळाल्या एक्सची किंमत जसं की 7 अधिक 2 बेरीज 9 वर्ष. या सर्व गुणोत्तरात तुम्ही मिळाल्या एक्सची किंमत काढून यांची सुद्धा वय काढू शकता. जसं की 3 एक्स, 3 गुणिला एक्सची किंमत 7, 7 तिरी 21 वर्ष हा जय. अमनचं वय किती सर? 2 एक्स मध्ये मिळाल्या एक्सची किंमत 7 दोन्ही 14 वर्ष, हे वय अमनचं. लक्ष द्या, लक्ष द्या. प्रश्नामध्ये ज्ञानचं वय किती हा प्रश्न, ज्ञानचं वय 9 वर्ष. ओके, प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.